नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिक्षक दिन या विषयासाठी अतिशय सुंदर व सोपे असे मराठी भाषण. शिक्षक दिन. शिक्षक म्हणजे शब्दांनी ज्ञान वाढविणारे. शिक्षक म्हणजे शब्दांनी ज्ञान वाढविणारे. शिक्षक म्हणजे जगण्यातून जीवन घडविणारे. शिक्षक म्हणजे जगण्यातून जीवन घडविणारे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पाच सप्टेंबर, आयुष्याला आधार, आकार आणि ज्ञान देणाऱ्या शिक्षकांचा दिवस. शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील, क म्हणजे कर्तव्यदक्ष अशा या तमाम शिक्षकरूपी देवांना नमन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते. ते महान विद्वान आणि आदर्श शिक्षक होते. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात अतुलनीय योगदान दिले. त्यामुळे त्यांच्या कार्याचे स्मरण व्हावे व सर्व शिक्षकांना प्रेरणा मिळावी म्हणून हा शिक्षक दिन देशभर साजरा केला जातो. शिक्षक हेच भावी पिढीचे शिल्पकार आहेत. शिक्षण हाच खरा विकासाचा मंत्र आहे. शिक्षण हेच समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. यामध्ये शिक्षकांची भूमिका फार मोलाची आहे, कारण शिक्षकांमुळे भविष्यातील डॉक्टर, शास्त्रज्ञ, इंजिनियर, लेखक, शिक्षक आणि अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती करून देशाचे नाव उंचविणारी सामर्थ्यवान पिढी तयार होते. शिक्षक आपले खरे मित्र आणि मार्गदर्शक असतात. आपण चूक केली तर ते शिक्षा करतात आणि परत चूक करू नये म्हणून समजावून सांगतात. आपल्या जीवनाला योग्य आकार देण्याचे कार्य शिक्षक करतात. ते आपल्याला चांगले आणि वाईट यातील फरक समजावून देतात. ज्याप्रमाणे माळी झाडाची कटछाट करून त्याला सुंदर बनवतो, त्याचप्रमाणे शिक्षकही आपल्या विद्यार्थ्यांचे दुर्गुण दूर करून त्यांच्यात सद्गुणांचा विकास घडवून आणतात.
आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. हीच आपल्या प्रत्येक गुरुला गुरुदक्षिणा ठरेल. शिक्षणाच्या ज्योतीतून ज्ञानाचा अंधार दूर करत नवभारताची सुरक्षित पिढी घडविणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांना कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.